News 18 लोकमतवर आपण पाहताय MahaMumbai आणि सुरुवातीलाच एक खूप छान बातमी. मुंबई पोलिसांमुळे एका मनोरुग्ण तरुणाची त्याच्या कुटुंबियांशी भेट झाली. या मनोरुग्ण तरुणानं केलेली कतार ते Mumbai या प्रवासाची कहाणी आणि त्यानंतर मुंबई पोलिसांनी त्यांच्या कुटुंबियांशी घडवून आणलेली भेट एखाद्या चित्रपटात शोभेल असंच आहे. आल्याचं तुम्ही फक्त हिंदी चित्रपटातच पाहिलं असेल, पण अशीच एक घटना मुंबईत घडली आहे.
भोले ओ भोले, तू रूठा दिल टूटा, मेरे यार को मना दे, वो प्यार फिर जगा दे, मेरे यार को मना दे, वो प्यार फिर जगा दे.
पोलीस कॉन्स्टेबल नरेश कांबळे यांच्या याच गाण्यामुळे 23 वर्षीय साई छेत्रीची पोलिसांना खरी ओळख पटली. तसंच त्यांची आपल्या आईशी सुद्धा भेट झाली. हिंदी चित्रपटाच्या कथेला शोभावी अशी ही घटना. नेपाळचा रहिवासी असलेला साई क्षेत्री हा सायप्रसमध्ये हॉटेल मॅनेजमेंटचं शिक्षण घेण्यासाठी गेला होता. मात्र 2 आठवड्यापूर्वी त्याचं मानसिक संतुलन ढासळलं. त्यामुळे त्याची बहीण त्याला सोबत घेऊन मायदेशी निघाली. पण कतारमध्ये त्याची बहिणीशी चुकामुक झाली. साई नेपाळला जाण्याच्या ऐवजी कतारमध्ये राहिला. त्यानंतर कतारच्या प्रशासनानं त्याला नेपाळमध्ये पाठवलं, पण नेपाळच्या ऐवजी तो उतरला मुंबईत. यानंतर मुंबई पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलं, पण त्याची मानसिक स्थिती ठीक नसल्यामुळे त्यानं स्वतःविषयी कोणतीच माहिती दिली नाही.
साई क्षेत्री या तरुणाच्या बॅगेमध्ये भारतीय चलनाच्या फाडलेल्या नोटा सापडल्या होत्या. त्यात हा तरुण नेपाळ मार्गे आला होता का नेपाळहून आला होता, यामुळे पोलिसांचा या तरुणावरती संशय बळावला होता. पण या तरुणाची मानसिक स्थिती पाहून पोलिसांनी सुरुवातीला याच्याकडून याची सर्व माहिती काढून घेण्याचा प्रयत्न केला, पण त्याची मानसिक स्थिती नीट नसल्यामुळे सुरुवातीला पोलिसांना ही माहिती काढण्यात यश आलं नाही.
पोलीस स्टेशनमध्ये रात्रपाळीला असलेल्या नरेश कांबळे हे गाणं गात असताना साई हसू लागला.
आमच्या पोलीस स्टेशनचे कांबळे म्हणून एक हवालदार आहे डिस्ट्रिक्टला, ते खूप सुंदर गाणं म्हणतात आणि ते त्या मनोरुग्ण इस्माला त्यांनी 2-4 गाणी म्हणून दाखवली. त्यात त्यांनी लॉर्ड शिवाचं एक भजन म्हणून दाखवलं आणि जेव्हा तो गाणी ऐकायला लागला तर ॲटोमॅटिकली तो एक पॉझिटिव्ह रिॲक्ट व्हायला चालू झालं. मग हळूहळू हळू त्याचं नाव साई चेट्टी आहे असं समजलं.
पोलिसांना साईच्या कुटुंबियांच्या विषयी माहिती मिळाल्यानंतर सगळ्या घटनाक्रमाचा उलगडा झाला. तसंच या मायलेकरांची भेटही झाली.
नहीं, कोई बात नहीं, अभी ठीक हो जाएगा ना लड़का, तो क्या बात करेगा वो, उसको बीमारी है ना, थोड़ा सा बात कर रहा है, अच्छा बात कर रहा है, आपको तकलीफ दिया है, क्या करेगा, मैं बहुत खराब आदमी है, आपको मेरे को लेना नहीं आना था, बोलता है मेरे को.
ते गेल्यानंतर तिथूनच साहेबाने ठाणे हॉस्पिटलला पाठवले. आता ते मुलगाचं ठाणे हॉस्पिटलमध्ये ट्रीटमेंट चालू आहे. त्याचा दिमागचा काहीतरी तो डिप्रेशनमध्ये आलेले आहे. त्याचा घरचा प्रॉब्लेमच्यामुळे त्याचा दिमाग थोडी डिप्रेशनमध्ये आहे.
पोलीस कॉन्स्टेबल नरेश कांबळे यांच्या एका गाण्यामुळे साई आणि त्यांच्या आईची भेट झाली. जणू रुपेरी पडद्यावर शोभेल अशी ही कहाणी सत्यात घडली. अजित मांढरे, news18 lokmat, Mumbai. आणि आता मुंबई पोलीस दलाला हादरवणारी बातमी. व्यापारी अंगडिया खंडणी प्रकरणी DCP Saurabh Tripathi फरार आहे. त्याने अटकपूर्व जामिनासाठी कोर्टातही धाव घेतली आहे. त्यावर 23 मार्च रोजी सुनावणी होणार आहे. दरम्यान भाजपचे नेते आमदार अतुल भातखळकर यांनी सौरभ त्रिपाठी यांना तातडीनं अटक करण्याची मागणी केली. त्रिपाठी यांच्या विरोधात लुकआउट नोटीस जारी करण्याची मागणी सुद्धा त्यांनी केली. तसंच या प्रकरणाची चौकशी करण्याचीही त्यांची मागणी आहे. सोनं आणि हिऱ्यांचे व्यापारी अंगडिया यांना LT मार्ग पोलिसांनी चुकीच्या पद्धतीनं अटक करून त्यांच्याकडून खंडणी वसूल केल्याचा आरोप सुद्धा आता होत आहे.
सीपी ऑफिस के सामने ये चल रहा है और इसके लिए ये खंडनीखोर लोगों की ये सरकार है. और मेरी ये मांग है कि सौरभ त्रिपाठी के खिलाफ तुरंत लुकआउट नोटिस करनी चाहिए और मुंबई उच्च न्यायालय के न्यायाधीश के मार्फत ये पूरे प्रकरण की जांच करने की मैं मांग करता हूं.
वळूयात पुढच्या बातमीकडे. केंद्रीय मंत्री नारायण राणे यांना पुन्हा एकदा नोटीस बजावण्यात आली. ही नोटीस आहे ती त्यांच्या जुहू इथल्या अधीश बंगल्याच्या बांधकामासंदर्भात. या बंगल्याचं बांधकाम करताना राणे यांनी अनधिकृतपणे बांधकाम केल्याचा ठपका मुंबई मनपानं ठेवला. यापूर्वीही त्यांना नोटीस बजावण्यात आली होती, त्यातही 15 दिवसांचा उल्लेख होता. आता दुसरी नोटीस बजावण्यात आली. पालिकेच्या पथकानं राणेंच्या घरी जाऊन पाहणी केली होती आणि आता के वेस्ट विभागाकडून त्यांना दुसरी नोटीस बजावण्यात आली. यातही स्वतःहून अतिरिक्त बांधकाम निष्कासित करा, नाहीतर पालिकेला कारवाई करावी लागेल असं नोटिसीत स्पष्टपणे नमूद करण्यात आलंय.
बातमी Mumbai त घराचं स्वप्न पाहणाऱ्यांसाठी महत्त्वाची. कच्च्या मालाच्या वाढत्या किमती आणि मेट्रो सेस या सगळ्याचा थेट परिणाम गृह खरेदीवर सुद्धा होणार आहे. Mumbai, पुणे, ठाणे आणि नागपूर इथल्या सर्व मालमत्ता खरेदीवर 1 एप्रिलपासून 1% मेट्रो अधिभार पुन्हा सुरू करण्याची शक्यता आहे. पण त्याला बांधकाम व्यावसायिकांचा आणि लोकांचा विरोध आहे. बांधकाम साहित्यापैकी महत्त्वाचा घटक असलेलं स्टील आणि सिमेंटसह इतर बांधकाम साहित्याचे दर वाढले, त्यामुळे बांधकाम व्यावसायिकांना घरं बांधणं परवडत नसून बांधकाम बंद ठेवण्याचा निर्णय क्रेडाई महाराष्ट्रानं घेतला आहे. दरम्यान ही वाढ नैसर्गिक आहे की नफेखोरीमुळे होते याची सरकारी यंत्रणांनी पडताळणी करावी अशी मागणी सुद्धा होते. विशाल पाटील आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. विशाल, काय अधिक माहिती आहे?
नक्कीच मिलिंद सर, खरं तर क्रेडाईनं हा इशारा दिलेला आहे की बांधकाम सद्यस्थितीला बंद ठेवायचं, कारण त्या कच्च्या मालाच्या वाढत्या किमती आणि मेट्रो सेस याचा थेट परिणाम जो आहे हा गृह खरेदीवरती होतोय. आणि यामध्ये महत्वाचे जे घटक आहेत जे बांधकाम व्यावसायिकांना जे बांधकाम करण्यासाठी महत्वाचे घटक असतात, मग स्टील असेल, सिमेंट असेल, याच्या.
बर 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 विशाल, तुझा आवाज नीट पोहोचू शकत नाहीये, तुझ्याकडनं पुन्हा ताजी माहिती घेऊ. पण बांधकाम साहित्याचे दरही वाढले आहेत, विविध प्रकारचे खर्चही वाढले आहेत आणि त्यामुळे बांधकाम करणंच परवडत नाही अशी भूमिका आता बांधकाम व्यावसायिकांच्या संघटनेनं घेतली आहे. शिवडी ते न्हावाशेवाला जोडणाऱ्या सीलिंकचं काम अतिशय वेगानं सुरू आहे. मात्र यामुळे अनेक दुकानं आणि घरं बाधित होणार आहेत. दरम्यान या पुलाच्या कामामुळे शेजारच्या इमारतींना हादरे बसत असल्याची तक्रार स्थानिकांनी केली आहे. पण ही तक्रार वारंवार करूनही MMRDA लक्ष देत नसल्याचं स्थानिकांचं म्हणणं आहे. यावरूनच शिवडी आणि प्रभादेवीतील नागरिक राज ठाकरे यांच्या भेटीला गेले आणि त्यांच्याशी चर्चाही केली.
तुम्ही प्रकल्प बाधित आहात की नेमका तुमची समस्या काय आहे?
आम्ही प्रकल्प बाधितच आहोत. काय आमचा ह्या प्रकल्पाला विरोध नाही आहे, परंतु हा जो शिवडी वरळी कनेक्टर जो ब्रिज जातोय त्याच्यामुळे त्या ब्रिजचं जे काम चालू आहे त्या ब्रिजच्या कामामुळे ज्या वसाहत ज्या बिल्डिंग आहेत 8-9 शिवडीमध्ये त्या लोकांना त्यांचं म्हणजे त्यांना धोका निर्माण झाला आहे. जे काम चालू आहे, ड्रिलिंगचं काम आहे, त्याच्यामुळे बिल्डिंगला हादरे बसत आहेत आणि आज ना उद्या म्हणून आज ना उद्या या बिल्डिंग धोकादायक घोषित करून तिथे आम्हाला बाहेर पाठवलं. त्याच्यामुळे आमचा एकच मागणी आहे आमची की या सगळ्या बिल्डिंगचा शिवडी क्लस्टर डेव्हलपमेंट मार्फत पुनर्वसन करण्यात यावं, ते पण शिवडीमध्ये करण्यात यावं.
बरं, या संदर्भात तुम्ही MMRDA ला पत्र लिहिलीत, MMRDA ला भेटलात, काय नेमकं झालं? सरकारकडला तुम्ही भेटलात का?
आम्ही ज्या आमचे प्रतिनिधी जे भेटले ना त्यांना उत्तरं काय बरोबर दिली नाही त्या लोकांनी. आणि का ते काय म्हणतात तुमची बिल्डिंग बाधित होणार नाही असं सांगतात, पण ते चुकीचं आहे. कारण त्याशी एका ठिकाणी काम चालू होतं, ते एका बिल्डिंगच्या एका रूममधून काय हे सिलिंग कोसळलं.
हे कुठे गेले?
तेव्हा महेंद्र सिंग म्हणून आहे आमच्याकडे, त्यांचं सिलिंग कोसळलं. म्हणजे जरा एक म्हणजे तिथं जवळजवळ 40 फुटावर काम चाललं असताना त्या बिल्डिंग एका कॉर्नरला जर बिल्डिंगचं हे कोसळत आहे सिलिंग, तर सर्व बिल्डिंगला धोका होऊ शकतो ना तो.
खरंच हादरे बसतात, त्यामुळे आणखी काय प्रश्न निर्माण होतात?
ज्या ठिकाणावरून हा प्रोजेक्ट होतोय त्याच्या बाजूला अगदी लागून खेटून प्रायर टू 1940 म्हणजे ए कॅटेगरीच्या बिल्डिंग्स त्या ठिकाणी आहेत आणि त्या खिळखिळ्या झालेल्या आहेत. मग अशा अवस्थेमध्ये त्या बिल्डिंगपासून अगदी 7-8 फुटावरती जर तुम्ही पोल घेणार असाल किंवा जे काय म्हणतात त्याला पिलर घेणार असाल तर नॅचरली त्याला हादरे बसतात, म्हणजेच आम्ही बाधित आहोत.
प्रवीण शेट्टी, स्वाती लोखंडे, news 18 lokmat, Mumbai.
तिकडे मुंबईतील हँकॉक पूल बाधितांना मोठा दिलासा मिळाला आहे, कारण त्यांच्यावरील स्थलांतराचं संकट अखेर दूर झालंय. मुंबई पालिकेच्या नवीन हँकॉक पूल बांधकामात पुलाकडचा रस्ता रुंदीकरणाच्या कामात 7 इमारती बाधित ठरल्या होत्या. त्या इमारतीतील सुमारे 630 कुटुंबियांच्या समोर स्थलांतरित होण्याची भीती निर्माण झाली होती. त्यावर स्थानिकांनी सातत्यानं विरोध दर्शवला. अखेर राज्य सरकारनं त्याची दखल घेतली. या रहिवाशांचं कुठेही स्थलांतर केलं जाणार नाही असं सरकारनं स्पष्ट केलंय. सँडहर्स्ट रोड इथला हँकॉक पूल पाडल्यानंतर पालिकेनं इथे नवीन पूल बांधायचं काम हाती घेतलं आहे. मुंबईमध्ये यंदा शिवजयंतीच्या पार्श्वभूमीवर मनसेकडून बाईक रॅलीचं आयोजन करण्यात येणार आहे. मात्र जरी त्याला परवानगी नाकारली असली तरी बाईक रॅली होणारच असं मनसेचे विभागाध्यक्ष यशवंत किल्लेदार यांनी म्हटलंय. बाईक रॅलीवर मनसे ठाम आहे. सरकारकडून परवानगी नाकारण्याचे प्रयत्न केले जात आहेत, मात्र आम्ही सण साजरे करणारच असं त्यांनी म्हटलंय. सध्या कलम 144 लागू केलं तरीही आमचा पाडवा मेळावा सुद्धा जोरदार होणार असं यशवंत किल्लेदार यांनी म्हटलंय.
गुढीपाडवा मेळावा. आपल्यासोबत विभागाचे अध्यक्ष आणि मनसे नेते यशवंत किल्लेदार आहेत. खरं तर परवानगी जी आहे बाईक रॅलीला शिवजयंतीनिमित्त नाकारण्यात आलेली आहे, कसं बघताय? कारण का 144 कलम लागू केलेलं आहे.
144 कलम लागू जरी झालं असेल तरी त्याच्यामध्ये तो जो काही त्यांनी कलम म्हणजे GR काढला आहे, त्या GRमध्ये असं आहे की शांततापूर्ण मार्गाने आणि कोणताही कायदा.
तिकडे Mumbai शहरामध्ये 10 विविध ठिकाणी सायकल ट्रॅक सुरू होत आहेत. रस्त्यांच्या कडेला सुरक्षित असे हे सायकल ट्रॅक बनवण्यात आले, ज्यामुळे ट्रॅफिक जाममुळे त्रस्त असलेल्या मुंबईकरांना काहीसा पर्यावरण स्नेही पर्याय खुला होणार आहे.
याबद्दल अधिक माहिती देतात आमचे प्रतिनिधी उदय जाधव.
मुंबईकरांसाठी एक खुश खबर आहे. मुंबईतल्या 10 ठिकाणी आता सायकलिंग ट्रॅक ओपन होणार आहेत. Mumbai कमिशनर संजय पांडे यांनी या संदर्भात कालच ट्विट केलेले. त्याचबरोबर Mumbai जिल्ह्याचे पालकमंत्री, उपनगर जिल्ह्याचे पालकमंत्री आदित्य ठाकरे यांच्या संकल्पनेतून Mumbai महानगरपालिकेने Mumbai शहरातल्या विविध ठिकाणी 10 ठिकाणी असे हे सायकलिंग ट्रॅक सुरू केले आहेत. आपण आहोत मुंबईतल्या लोअर परळ भागामध्ये आणि याच ठिकाणी आपण पाहत असाल कशा प्रकारे सायकल ट्रॅक आहे तो बनवण्यात आलेला आहे आणि अशा प्रकारचे सायकल ट्रॅक मुंबईतल्या अनेक ठिकाणी बनवण्यात आले आहेत. वरळी ते नरिमन पॉईंट या पट्ट्यामध्ये हे सायकल ट्रॅक जे आहेत विविध ठिकाणी असणार आहे. त्याचबरोबर उपनगरांमध्ये सुद्धा सांताक्रूज असेल, विलेपार्ले असेल, बीकेसी असेल या ठिकाणी देखील हे सायकल ट्रॅक असणार आहेत. दादरमध्ये देखील हे सायकल ट्रॅक असणार आहेत. आपण पाहत असाल इथे कशा प्रकारे हे सायकल ट्रॅक जे आहेत ते बनवण्यात आलेले आहेत. असे विविध सायकल ट्रॅक मुंबईमध्ये मुंबईकरांच्या सेवेत आता सज्ज होणार आहेत. एक पर्यावरण स्नेही असा हा पर्याय आहे, त्यामुळे मुंबईकर नक्कीच या उपक्रमाचं स्वागत करतील. आणि हे सायकल ट्रॅक जे आहेत ते राखीव ठेवण्यात आलेले आहेत. रस्त्याच्या कडेला अशा प्रकारचे सायकल ट्रॅक बनवण्यात आलेले आहेत, त्यामुळे ट्रॅफिक जो आहे त्याचा त्रास जो आहे तो सायकल चालकांना कुठल्याही प्रकारे होणार नाही. व्हिडिओ जर्नलिस्ट सचिन कुबडेसह उदय जाधव, news 18 lokmat, Mumbai.
आणि आता बातमी एका चटका लावणाऱ्या मृत्यूची. रंगपंचमीच्या दिवशी कुणीही आपल्याला रंग लावू नये म्हणून एक तरुण थेट इमारतीच्या गच्चीवर लपला. मात्र त्याचं हेच कृत्य त्याच्याकरता काळ घेऊन आलं, कारण गच्चीवर लपण्यासाठी गेलेला तरुण इमारतीच्या डकमधून खालती कोसळला आणि यातच त्याचा मृत्यू झाला. सूरज मोरे असं या तरुणाचं नाव आहे. अंबरनाथमधल्या शिवाजीनगर इथली ही दुर्दैवी घटना आहे. या घटनेमुळे परिसरात शोककळा आहे. सूरज आणि तुषार मोरे यांना रंग लावण्यासाठी त्याचे मित्र तिथे आले होते, पण रंग लावू नये म्हणून तुषार घरात लपला तर सूरज गच्चीवर जाऊन लपला. तुषार याला त्याच्या मित्रानं पकडून रंग लावत असताना गच्चीवर सूरज होता आणि तो खालती कोसळला, यातच त्याचा मृत्यू झाला. आता कुर्ल्यामधून एक बातमी. मुंबईच्या कुर्ला भागात एका पुरी भाजी विक्रेत्यानं कौटुंबिक रागातून उकळतं तेल एका वृद्ध इसमावर आणि 7 वर्षीय मुलीवर फेकलं. यात या दोघांनाही मोठी दुखापत झाली. कुर्ल्यातल्या कसाईवाडा भागातला हा सगळा धक्कादायक प्रकार आहे. या घटनेतील 7 वर्षीय मुलीला सायन रुग्णालयात उपचारांसाठी दाखल करण्यात आलं. पोलिसांनी या घटनेकडे गांभीर्यानं पाहिलेलं नसल्याचा आरोप जखमींच्या कुटुंबियांनी केला. या घटनेप्रकरणी पोलिसांनी दोघांना अटक केली असून मुख्य आरोपी फरार असल्याचा कुटुंबियांचा आरोप आहे.
बदलापुरात प्रस्तावित जिमखान्याच्या भूमिपूजन सोहळ्यासाठी केंद्रीय मंत्री कपिल सिब्बल यांना शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी काळे झेंडे दाखवण्याचा प्रयत्न केला. मात्र हा सगळा प्रकार कपिल पाटील येण्यापूर्वी घडल्यानंतर पोलिसांनी शिवसेनेच्या सर्व कार्यकर्त्यांना ताब्यात घेत पोलीस स्थानकात नेलं. बदलापूरच्या हेंद्रेपाडा परिसरातल्या जिमखान्याच्या दुसऱ्या टप्प्याच्या प्रस्तावित कामाचं भूमिपूजन केंद्रीय मंत्री कपिल पाटील यांच्या हस्ते पार पडलं. दरम्यान कोणतीही निविदा प्रक्रिया न करताच याचं भूमिपूजन केलं जात असल्याचा शिवसेनेचा आरोप होता आणि त्यासाठीच कपिल पाटील यांना काळे झेंडे दाखवण्यात आले. ठाणे, कशेळी, अंजूरफाटा आणि वडपे या बीओटी तत्वावर विकसित केल्या गेलेल्या रस्त्याची मागच्या अनेक वर्षांपासून दुरवस्था आहे. याकडे राज्य शासनाचं लक्ष वेधण्यासाठी मोठं आंदोलन करण्यात आलं. वाहतूकदारांना टोलही भरावा लागतो आणि वर रस्ता सुद्धा अत्यंत खराब, यामुळे स्थानिक नागरिक आक्रमक झाले आणि भाजप युवा मोर्चाचे जिल्हाध्यक्ष श्रीधर पाटील यांच्या नेतृत्वाखाली इथे टोल बंद आणि रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. तसंच मेट्रोचं काम सुद्धा बंद पाडण्याचा प्रयत्न केला गेला. या आंदोलनात केंद्रीय पंचायती राज्यमंत्री कपिल पाटील हे आपल्या शेकडो कार्यकर्त्यांसह सहभागी झाले होते.
सगळे रस्ते BOTमध्ये दिले गेले आणि तत्कालीन बांधकाम मंत्र्यांच्या अत्यंत जवळच्या लोकांना ही कामं दिल्यामुळे अतिशय निकृष्ट दर्जाची ही कामं झाली आणि त्यांच्या जवळचे लोक असल्यामुळे त्यांच्यावर काही कारवाई करण्यात आली नाही. त्यांनी टोल नाके चालवले पण रस्त्यांची दुरुस्ती कधीच केली नाही. जनतेचा उद्रेक सतत होत होता, सतत जनता रस्त्यावर उतरत होती, आंदोलन करत होते, पण कोणाच्या आंदोलनाला कधीही त्या महाविकास आघाडीच्या सरकारने, तत्कालीन काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या सरकारने याची कधीच दखल घेतली नाही.
वळूयात पुढच्या बातमीकडे. राज्यातील दैनंदिन कोरोना रुग्णांच्या संख्येत मोठी घट झाली आहे. राज्यात शनिवारी फक्त 97 नव्या रुग्णांची नोंद झाली. तब्बल 2 वर्षानंतर राज्यातील दैनंदिन कोरोना रुग्णांची संख्या 100च्या खालती आली. याआधी राज्यात एप्रिल 2020 मध्ये कोरोना रुग्णसंख्या 100च्या आत आली होती. फक्त शनिवारी एका जणाचा मृत्यू झाला. मागच्या 24 तासात राज्यात 251 रुग्णांनी कोरोनावर मात केली. राज्यातलं रुग्ण बरे होण्याचं प्रमाण 98.10 इतकं झालंय. राज्यातला मृत्यूदर 1.82 इतका आहे. यासोबतच महामुंबईमध्ये घेऊयात एक छोटासा ब्रेक, लगेचच परत येतोय.
आपण पाहताय news18 lokmat. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी भारताच्या अधिकृत दौऱ्यावर असलेले जपानचे पंतप्रधान फुशिओ किशिदा यांना कृष्णपंखी भेट दिली आहे. ही राजस्थानमध्ये बनवलेली चंदनाची कलाकृती आहे. कृष्णपंखीवर अतिशय बारीक कोरीव काम केलेलं आहे. या पंखीवर मोर देखील कोरलेला आहे. या कृष्णपंखीच्या कडेला घुंगरू लावलेले आहेत, जेणेकरून वाऱ्यासोबत हलताना त्या घुंगरांचा अतिशय सुंदर असा आवाज येईल. चंदनाच्या लाकडावर हे कोरीव काम केलेलं असतं. राजस्थानातल्या चुरू इथल्या कारागिरांनी ही मयूरपंखी तयार केली. शुद्ध चंदनाच्या लाकडापासून ही मयूरपंखी तयार करण्यात आली. यासोबतच MahaMumbai मध्ये इथेच थांबूयात. सर्व प्रकारच्या ताज्या अपडेटसाठी news18lokmat.com या आमच्या वेबसाईटला लॉग ऑन करा. फेसबुक, ट्विटरवर आम्हाला फॉलो करा. आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.